नमस्कार मित्रांनो, मी संतोष यादवराव सुरडकर, निर्भय महाराष्ट्र पार्टी, निफाड तालुका अध्यक्ष. भावे सरांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव बसवंत नगर परिषद 2025 येथे प्रभाग क्रमांक 10 येथून निर्भय महाराष्ट्र पार्टी पुरस्कृत उमेदवार आम्ही फारुख रऊफ शेख यांना उमेदवारी दिली आहे. तर प्रभागाचा विकास जेव्हा आम्ही बघतो तर गेली अनेक वर्षापासून काहीसा झालेला आहे, काहीसा अपूर्ण आहे आणि आता नगर परिषद झाली आहे, त्यामुळे येणारा जो निधी आहे हा मोठ्या प्रमाणात असेल. आणि आमचा जो फारुख शेख आहे हा स्वच्छ कॅरेक्टर असलेला उमेदवार आहे आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी हे नाव आज महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्या नावामागे कुठेतरी एक निर्मळ अशी चादर किंवा झालर आलेली आहे. तर अशा उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर निश्चितच आपलं मत वाया गेलंय असं आपल्याला वाटणार नाही. पिंपळगावमधील जेवढा पण स्लम एरिया असेल, ह्या एरियामध्ये आम्ही जेव्हा जाऊन बघतो त्यावेळेस अक्षरशः खूप घाणेरडी अवस्था आहे. तिथले बाथरूम असतील, गटारी असतील, पिण्याचं पाणी असेल, ह्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत, निश्चितच ग्रामपंचायत असल्या कारणाने निधी कमी पडत असतो. परंतु आता पर्यायाने आपल्याला नगर परिषद आलेली आहे, ज्या नगर परिषदेमध्ये आज 12 वार्डांची स्थापना झालेली आहे. 12 वार्डांमधनं 25 उमेदवार आज इथून निवडणूक लढवत आहे आणि 26वा हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. तर ह्या अनुषंगाने जर आपण आज बघायला गेलं पिंपळगावकडे तर निश्चितच जो येणारे जे दिवस आहेत हे खूप छान आणि सुंदर आहेत आणि प्रत्येक उमेदवाराला त्याच्या इच्छेनुसार काम करण्याची संधी मिळणार आहे. तर आतापर्यंत आपण भरपूर असे उमेदवार निवडून दिलेले असतील, परंतु आमचा फारुख शेख यामध्ये वेगळा का हे सांगण्याचं महत्व असं आहे की निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याची उमेदवारी ज्यावेळेस निश्चित झाली त्यावेळेस त्याने बॉन्ड पेपरवर लिहून त्याची जी आश्वासनं आहेत किंवा जनतेसाठी तो काय कामे करणार आहे, हे सर्व त्याने बॉन्ड पेपरवर लिहून दिलेलं आहे आणि त्याच्या संदर्भातल्या पोस्ट आपण सोशल मीडियावर व्हायरल पण केलेल्या आहेत. तर मला तरी असं वाटतं की जनतेने ह्या गोष्टीचा विचार करून एकदा सर्वसामान्याला संधी देऊन तो कसा काम करतो किंवा तो काम करू शकतो का नाही करतो याची पात्रता ओळखून त्याला एकदा तरी संधी द्यायला पाहिजे. की आपण म्हणतो की ज्या भागातून तो व्यक्ती येतो, म्हणजे थोडक्यात म्हणायचं झालं तर तो समजा स्लम एरियातून येत असेल तर निश्चितच त्याला त्या स्लम एरियातले ज्या काही अडचणी असतात त्या जवळून त्याने बघितलेल्या असतात. म्हणून अशा उमेदवाराला जर आपण निवडून दिलं तर तो निश्चितच येणाऱ्या एका प्रभागातून तो निवडून येईल, परंतु डोळ्यासमोर ह्या पिंपळगाव नगर परिषदमध्ये जेवढे स्लम एरिया असतील ते डोळ्यासमोर ठेवून तो काम करेल आणि प्रत्येक प्रभागासाठी तो काम करेल, याच्यासाठी तो कटिबद्ध असेल. आणि आपण एकदा संधी द्या अशा उमेदवाराला जो मनापासून काम करण्यासाठी तयार आहे. वाट बघतोय फक्त तुमच्या एका बोटाने बटन दाबण्याची आणि निशाणी आहे CCTV camera, CCTV camera. आपलं मत विकासाला. धन्यवाद. आणि अजून एक सांगायचं राहिलं की प्रभाग क्रमांक 10 हा जो पिंपळगाव नगर परिषदेचा प्रभाग आहे हा मोठ्या लोकसंख्येचा प्रभाग निर्माण झालेला आहे. तर मतदान करताना मतदार त्यामुळे मध्ये थोडंसं गोंधळू शकतात. तर ह्या मतदान केंद्रावर प्रभाग क्रमांक 10 मधील जे जे बूथ आहेत तिथे प्रत्येक बूथवर 2 मशीन्स लावले आहेत. तर त्या 2 मशीनमध्ये आपल्याला प्रत्येक उमेदवाराला 4 मते देण्याचा अधिकार आहे. एक नगराध्यक्ष पद आणि 3 नगरसेवकाची पदं आहेत. तर आपला जो उमेदवार ज्या CCTV camera घेऊन निवडणूक लढवत आहे ते चिन्ह 2 नंबरच्या मशीनवर पिवळा जो कलर आहे पेपरचा, त्या मशीनवर पिवळ्या कलरचा पेपर आहे, लक्षात राहू द्या. पिवळ्या कलरच्या पेपरवर 4 नंबरचा अनुक्रमांक असलेला FarukhShaikh आणि त्याच्या नावापुढे CCTV camera. निशाणी परत एकदा समजून घ्या, CCTV camera. मी परत एकदा रिपीट करतो की प्रभाग क्रमांक 10 मधील जेवढे पण बूथ आहेत त्या बूथमध्ये 2 मशीन्स लावलेल्या आहेत आणि आपला जो उमेदवार आहे CCTV कॅमेरावाला त्याची जी निशाणी आहे किंवा त्याला ज्या मशीनवर बटन दाबायचं आहे. त्या मशीनवर पिवळा पेपर आहे शेवटचा, त्याच्यावर 4 नंबरची त्याची अनुक्रमणिका आहे आणि त्या 4 नंबरच्या अनुक्रमणिकेसमोर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं बटन आहे. ते बटन दाबून त्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.